रस प्यायला म्हणलं माय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहे मोरगिरी या किल्ल्यावरती. सकाळच्या सात वाजता मी ट्रॅकिंग चालू केलं होतं. आता पावणे आठ झालेत. ट्रॅकिंग चालू करण्याचं हेच कारण की सकाळचं अंतर आपल्याला लवकर कटतं, जास्त दम लागत नाही, वातावरण क्लिअर असतं. तर हेच कारण आहे सकाळचं ट्रॅकिंग चालू करायचं. आणि हे पठारावरती आलो आहे,
मोरगिरी हा किल्ला मुंबईपासून एकशे पाच व पुण्यापासून शहाऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे.
त्या साईडला दिसतो तो कोरीगड आहे आणि हा सगळा लोणावळा भाग, त्याच्या पलीकडे कोकण येतं. आह, असं वातावरण झालं एकंदरीत. चलो मोरगिरी.
आज सकाळ सकाळी सह्याद्रीमध्ये मोरगिरी ट्रेक करत असताना आम्हाला पोलंडचे काही रहिवासी दिसले. त्यांना इतकी महाराजांबद्दल माहिती होती, त्यांनी आम्हाला इंग्लिशमधून सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळे म्हणतो आपण स्वतः महाराष्ट्रीयन असून सह्याद्रीमध्ये आपण भटकलं पाहिजे, महाराजांचे गडकिल्ले आपण फिरले पाहिजे.
हे बघा मित्रांनो, कारवी बघायला भेटतं आपल्याला. कारवीची फुलं आता सुकायला लागले थोडी थोडी. इकडं असं पूर्ण दरी आहे, त्या पठारावरून आपण आलो आणि हे आता बाजूबाजूनं जायचं आहे. मित्रांनो, पठारावरती पंधरा ते वीस मिनटं चालत पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते राजमुद्रा. हे बघा इथं हा एकदम असा छोटीशी पाऊलवाट आहे आणि इथून पण वर छोटीशी पाऊलवाट जाते. मित्रांनो, आता सध्या वाजलेत नऊ आणि आपले जे गो दुर्गरक्षक आहेत गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, यांचं खरंच खूप खूप आभारी आहे. कारण की हे बघा, त्यांनी अशा छोट्या छोट्या पाट्या लावल्यात. म्हणजे ह्या पाट्या जर आपण बघत बघत गेलं तर हा जो रस्ता आहे तो आपण अजिबात भटकू शकत नाही. पाऊलवाट आहे, चारीसारखी अशी वाट गेलेली आहे बघा. सनस्क्रीन लावून घेतलं आहे सध्या आता, कारण ऊन येईल, उन्हामुळे त्वचाला थोडा प्रॉब्लेम होईल, त्यासाठी सनस्क्रीन लावलं आहे. त्वचा आपली व्यवस्थित राहावी त्यासाठी सन प्रोटेक्शन. काय रे, ऊन वाढायच्या आतमध्ये आपण वरती पोहोचूया कातळकड्यापर्यंत. अवघड पॅच मानला जाणारा तो आहे, तो चढून आपण वरती जाणार आहे. चला चला.
मोरगिरी किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार दहा फूट एवढे आहे. तर हा किल्ला चढण्यासाठी कठीण श्रेणीमध्ये मोडला जातो. किल्ल्याचा आकार आणि रचना पाहता आपल्या लक्षात असे येते की त्याचे मुख्य कार्य म्हणजे पुणे शहराकडे जाणाऱ्या रस्त्याचे रक्षण करण्यासाठी आणि पावना आणि मुळशी खोऱ्यातील मावळ प्रदेशाकडे पाहणारा म्हणजेच की टेहा आणि बुरुज म्हणून ओळखला जात असावा.
अरे दोन्ही हाताने पकडायची रस्सी. तसं काय एवढं हे नाहीये म्हणा.
हे असं रोप बांधलं आहे इथं आणि या रोपनं चढायचं आहे बघा. पावसामध्ये खूप बेकार वाईट परिस्थिती होत असेल इथे. हे बघा
तू कसं जातो काय माहिती राव.
हे बघा, आता इथं आलोय, इथं पाण्याचं टाकं लागलंय आणि पाण्याच्या टाकीच्या पुढं असं इथं शेंदूर लावलं आहे कोणी कोणी. तर त्याच्या तिथं पुढं गेलं की तिथं गुफा वाटते आणि त्याच्या तिथं पुढं रश्शी आहे. ती रश्शी चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर तिथं शिडी आहे, ती शिडी चढून देखील अजून वरती जायचं आहे. म्हणजे हा थोडासा रिस्की पॅच आहे. हे बघा, हा चाललाय पुढे. अरे बापरे, पाणी मित्रांनो, पाणी बघा किती मस्त आहे, क्रिस्टल क्लिअर वॉटर बघा. तरी येऊ शकतो.
कलावंती सारखं.
तिथं पण टाक आहे ना.
In audio.
आपण शेवटचा पॅच देखील पूर्ण केलेला आहे. पोचलो.
तुला आवाज ऐकू होतो ना.
इको एक नंबर इको. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ट्रॅकसोबत सह्याद्रीच्या वरती केलेली पनीर बिर्याणी. Let's go. तर आता बिर्याणीसाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवतो. हे बघा, बटाटा आहे, शिम शिमला मिरची, कांदे घेतले दोन, टमाटर आहे, मिरची आहे, फ्लावर आहे, लिंबू आहे,
मटार, तांदूळ, दही, पनीर.
हा बिर्याणीचा तांदूळ आहे बघा. बस खडे मसाले घेतलेत. खडा मसाला, हा तेजपत्ता आहे, इथे दालचिनी आहे, लवंग वगैरे. त्याच्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट आपली घेतली, बिर्याणी मसाला, हळद आहे आणि इथे जिरा पावडर आहे आणि पनीर आहे. इथे पनीर व्हेज बिर्याणी बनवतोय आपण. पनीर आहे इथे. आता हे सगळं कटिंग केलेलं. आता पुढची प्रोसेसर सांगतो मी तुम्हाला कसं आहे.
हे बघा झाड कशाचं आहे. आणि इथं तलाव आहे बघा, या साईडला तलाव आहे आणि ह्या तलावाचं पाणी खाली पाझरत पाझरत खाली जातंय. आणि आपण तळं बघितलं ना तर तळ्याच्या तिथं इथलंच पाणी निघतंय बघा. साडेबारा वाजलेत आता. तर लिंबाचा रस बनवलाय आपण. रस प्यायला या.
रस प्यायला म्हणलं माय.
किती थोडा
आता
भात हा शिजलेला पाच टक्के राहिला ना तो. रस प्यायचा चालू आहे.
गट गट ते रोह्यासारखं काय पितो जाताना.
लिंबू सरबत. पातेलं गरम झालं आता. तेल, खडा मसाला जातोय. हा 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 मस्त सुगंध सुटलाय. सुगंध असा दरवळतो अक्षरशः खड्या मसाल्याचा. तेजपत्ता, मिरची, कांदा कांदा टाकला आता मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पनीर मिक्स केला बघा जस्ट. तो जो किल्ला आहे तो तुंगी किल्ला आहे, उंच आहे तो. आणि असाच पावना डॅम असाच गेला बघा तिकडे. आणि हा जो दिसतोय हा बघताय तो लोहगड आहे आणि त्याच्या पाठीमागे उंच आहे तो विसापूर आहे. आपण सध्या वरती टॉप व्ह्यूला आहे आणि हे बघा असं वातावरण आहे. आणि इथं आणि ते लोहगडच्या पलीकडल्या साईडला आहे ती लाईन, ती कार्ला आई एकविरा कार्ला, कारल्याची लेणी पण आहे आणि ते विसापूर आहे. विसापूरच्या बाजूला ते भाज्याची लेणी आहे. बिर्याणी मस्त सर्व करायला चालली.
अतिशय खूप छान आणि मसाले मेन सगळे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, भाजलेले आहेत.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे ते सांगा.
क्वालिटी छान आहे, क्वांटिटी पण खूप छान आहे. यावं लागतंय सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग करायला, त्यासोबत कॅम्पिंग करायला. आहा हा आहा हा हा काय चव आहे. त्या पठारावरून आपण चालत आलो असंच, आणि ह्या झाडीतून असंच बाजूबाजून आलो ते हे सुळक्याकडे. हे दुसरं पठार, त्या पठारावरून आलो. इकडं पण पठार आहे आणि इथं पण एक पठार दिसतंय. गड उतरतोय आणि वातावरण बघा कसं झालंय. मित्रांनो, झाडं बघा कसे आहेत ते. त्याचा पानाचा कलर एकदम पूर्ण ग्रीन नाही आहे, थोडासा येल्लोइश आहे. ही कारवी आहे बघा, हे बघा कारवीचा पण इथं गुच्छ बनवलेला आहे. कारवी आहे आणि कारवीच्या वर बघा हे झाड कुठलं आहे. हा बघा, तोडा गेलं की डायरेक्ट तुटतंय डायरेक्ट. हे बघा, हे बघा डायरेक्ट बीज फेकतंय. मित्रांनो, इथं बघा आपल्याला गारगोटीचा खडक बघा भेटतोय. हीच ती गारगोटी, त्याचा अश्मयुगामध्ये दगडावर दगड घासला की अशी आग निर्माण होते. तर हाच तो गारगोटीचा खडक. गावात पोचलोय आता, कुत्रे भुकायला लागले. आंबुलणे गावामध्ये पोचलोय सध्या.
वरच्या भाकरीचा आता सध्या छान सुगंध दरवळतोय आणि हे फक्त गावा ठिकाणीच येतो. हापशी बघा, हापशी हापशी. आपण पॉइंटला. तर मित्रांनो, ठीक आहे, हा व्हिडिओ इथे संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.